महाराष्ट्रात होणाऱ्या अतिवृष्टीवर अजित पवार यांचं जातीनं लक्ष. जिल्हा प्रशासनाला हवी ती मदत राज्य शासनाच्या वतीनं पुरवण्यात येईल, उपमुख्यमंत्री अजित पवार. आज पहाटेपासूनच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्यालयातून महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये, विशेषतः मुंबई, पुणे, अहमदनगर, ठाणे, कोल्हापूर आणि सांगली येथे सुरू असलेल्या अतिवृष्टी आणि पूरजन्य परिस्थितीचा आढावा घेत आहेत. सर्व जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा आणि जिल्हा प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्यांना बचाव आणि मदत कार्यात कोणताही विलंब न करता लोकांना आवश्यक ती मदत लवकरात लवकर करण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. बचाव कार्यात अडचण निर्माण होऊ नये यासाठी संबंधित जिल्हा प्रशासनाला हवी ती मदत राज्य शासनाच्या वतीनं पुरवण्यात येईल. महाराष्ट्रातील तमाम जनतेला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विनंती केली आहे की आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा आणि प्रवास करताना सतर्क राहा. राज्य शासन पूर्णतः सक्रिय आहे. तुमची सुरक्षितता आमच्यासाठी सर्वोपरी आहे. प्रतिनिधी संजय भाऊ गायकर, अकोले.
ज्या काही गोष्टी पाहिजेत त्या द्यायची त्यांची तयारी. तुम्हाला जिथं जिथं जे जे लागेल ते सांगा, ते ताबडतोब देतील.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.